चला पटा येतो का आवाज माझा? आवाज येतोय का नाही पहिले ते सांगा पटापट पटापट. आपण जे जे काही तुमचे प्रश्न आहेत ते घेऊया. आवाज येतो का? हो किंवा नाही म्हणा, म्हणजे मला पुढचे तुमचे प्रश्न घेता येतील. आपण फक्त एक दहा ते पंधरा मिनिटं हा सेशन घेणार आहोत. तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न पटापट पटापट विचारायचे आहेत. आवाज येतोय? कमेंट्समध्ये हो करा बरं, आवाज येत असेल तर. मनीष मानकर सर आलेले आहेत. सर आवाज येतोय का? Okay okay, thank you thank you sir, thank you. आज लाईव्ह याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मनीष मानकर सर जे आहेत त्यांचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे आणि आपल्याला गायडन्स करतात. त्यांनी सांगितलं का सर तुमच्याकडे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे काही लोक आहेत, निराधार बांधव आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही लाईव्ह सेशन घेऊन त्यांना डायरेक्ट गायडन्स करा, त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. ओके, चला आता प्रश्न विचारा बरं, आपण जास्त वेळ नाही घेतात. ओके, विचारा विचारा प्रश्न विचारा. पस्तीस जण लाईव्ह आहेत सगळेजण, पस्तीस जण. पटापट पटापट प्रश्न विचारा. जे काही नवीन लोक, नवीन निराधार बांधव या आपल्या लाईव्ह सेशनला असतील त्यांनी सर्वांनी नवीन असल्या कारणाने चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करायचं आहे. चला इथे पहिला प्रश्न आला, आमचे पैसे अजून आले नाही, सगळे झाले ओ टी पी वगैरे, आमचे पैसे का आलेले नाहीत? एक लक्षात ठेवा, ज्या संजय गांधी निराधार बांधवांना एप्रिल आणि मेचे पैसे आलेले आहेत त्यांचा काहीही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांचे जे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे जे पैसे पेंडिंग आहेत हे पैसे शासनाकडे त्या संदर्भात निधी उपलब्ध नसल्या कारणाने त्यांना हे पैसे देणं शक्य नाही आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर हे पैसे संबंधित विभागाला वितरित केलं जाणार आहे. या संदर्भात केंद्राकडे त्यांनी कर्जसुद्धा घेतलेलं आहे, त्यामुळे लवकरात हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. पुढचा प्रश्न घेऊया. तीन महिनेचे पैसे बाकी आहेत. हो, तीन महिने जर समजा तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे एप्रिल आणि मेचे पैसे आले असतील तर बाकीचे सुद्धा पैसे येतील, काही काळजी करू नका. ओके, अर्ज टाका. कोणता अर्ज टाकायचा आहे तर हयातीचा दाखला. ठीक आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्या हयातीच्या दाखल्याची पी डी एफ दिलेली आहे. जर समजा तुम्हाला हयातीचा दाखल्याची पी डी एफ हवी असेल तर मी हा सेशन संपल्यानंतर पी डी एफ टाकतोय, ती तुम्ही डाउनलोड करायची आहे, प्रिंट मारायची आणि संबंधित कार्यालयामध्ये जमा करायची आहे. पुढचा प्रश्न, कोणत्याच महिन्याचे पैसे आलेले नाहीयेत. ओके, ज्या लोकांना कोणत्याच महिन्याचे पैसे आलेले नाहीयेत त्यांनी काय करायचं लक्षात ठेवा. ज्या लोकांना एप्रिल आणि मेचे पैसे आलेले नाहीयेत, बा बऱ्यापैकी म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के लोकांचे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्याचे पैसे बाकी आहेत. पण ज्यांना एप्रिल आणि मेचे पैसे आलेले आहेत आलेले नाहीत तर त्यांनी काय करायचं आहे, तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तिथे जो अधिकारी लोक असतात त्यांना भेटायचं आहे आणि त्यांना सांगायचं का बाबा माझा योजनेचं जे स्टेटस आहे तो स्टेटस मला चेक करायचा आहे, तो ऍक्टिव्ह आहे का डिॲक्टिव्ह आहे, ह्या सगळ्या गोष्टी चेक करायच्या आहेत. चौसष्ट लोक जॉईन झालेले आहेत, चौसष्ट लोक. चला, ज्या नवीन बांधव या लाईव्ह सेशनला जॉईन झालेले आहेत, आपल्या यूट्यूब चॅनलवरचे सर्व व्हिडिओ बघतात पण अद्याप त्यांनी सबस्क्रायबर केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण नवीन नवीन अपडेट तुम्हाला माझा मी देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि लाईव्ह सेशनच्या माध्यमातून तुमचे सर्व प्रश्न घेण्याचा प्रयत्न असणार आहे. असे लाईव्ह आपण दररोज येण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला पुढचा प्रश्न, सर ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे कधी येणार? एक लक्षात ठेवा, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे संबंधित विभागाला जमा झाल्यानंतर एक जुलै ते ऑगस्टमध्ये तुमचे पैसे येतील, कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकीचा विचार करून हे पैसे लवकरात लवकर विभागाला वर्ग केले जातील आणि त्या विभागाच्या माध्यमातून संबंधित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतील. पुढचा प्रश्न, हयातीचा दाखला तहसील कार्यालयामध्ये आणि डीबीटी बँकमध्ये पण द्यायचा का? एक लक्षात ठेवा, हयातीचा दाखला हा तहसील कार्यालयामध्ये द्यायचाच आहे आणि तुमचा अकाउंट ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेमध्ये जर द्यायचं आहे, जर समजा श्रावणबाल योजनेचे असतील, निराधार बांधव जर तुम्ही असाल तर तुम्हाला पेन्शन योजनेसाठी बँकेमध्ये सुद्धा द्यावा लागतो, कारण ज्यांचं पंचावन्न पेक्षा जास्त वय आहे आणि ते निराधार आहेत तर त्या लोकांना sanjay gandhi niradhar योजनेचा हयातीचा दाखला बँकेत द्यायचा आहे आणि तहसील कार्यालयामध्ये सुद्धा द्यायचा आहे. दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत तरी पण मंजुरी मिळत नाही. अंत्योदय कार्ड हा उरण पुरवठा विभागामध्ये खाते. ओके, हा प्रश्न या माझ्या मित्राने मला फोन सुद्धा केला होता, पण थोड्या कारणामुळे मी त्याच्याशी बोलू शकलो नाही, पण लाईव्ह घेतो. एक लक्षात ठेवा, तुम्ही जर अंत्योदयाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांच्या माध्यमातून जर अर्ज तहसील कार्यालयामध्ये जर गेला असाल आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला सांगत असतील की कोठा शिल्लक नाहीये, म्हणजे रेशन कार्ड धान्याचा जो कोठा असतो तो इष्टांग बोलतात त्याला, इष्टांग, हा इष्टांग जर संपला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतात का बाबा इष्टांग संपलेला आहे, तुम्हाला धान्य मिळणार नाही असं सांगतात. पण एक लक्षात ठेवा, संबंधित विभागामध्ये इष्टांग बाकी असतो. अनेक रेशन कार्ड रद्द होतात, अनेक रेशन कार्ड नवीन बनवले जातात आणि महाराष्ट्र शासनाने आता जेवढेही जुने रेशन कार्ड आहेत आणि ते धान्य घेतात तर त्यांचं या ठिकाणी सर्वे सुरू आहे. म्हणजे ज्यांचं उत्पन्न कमी आहे अशा लोकांना धान्यामध्ये ठेवून ठेवायचं आहे त्यांना, आणि ज्यांचं उत्पन्न जास्त आहे परंतु चुकीच्या मार्गाने ते धान्य घेत आहेत त्यांचा सर्वे होत आहेत आणि हा सर्वे करून जो इष्टांग आहे हा ऑटोमॅटिक वाढणार आहे. त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के धान्याचा रेशन कार्ड मिळणार आहे. तुम्ही अर्ज केला असेल, आता फक्त काय करायचं, एक माहितीचा अधिकार टाकायचा आहे की बाबा तुमच्याकडे किती इष्टांग शिल्लक आहे हा मला लेखी स्वरूपात द्या. तुम्हाला लेखी स्वरूपात तो इष्टांक घ्यायचा आहे, जो माहिती घ्यायची आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये अर्ज करायचा आहे. तुम्ही माहितीचा अधिकार टाकल्यानंतर मला कॉल करायचा आहे, मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगेल कशा पद्धतीने करायचं आहे. ठीक आहे, पुढचा एक प्रश्न घेऊया. सर माझं डीबीटी ऍक्टिव्ह आहे पण मला पाच महिने झाले तरी पण पैसे येत नाही सर, तिथे जाऊन पण आलो तरी पण. ओके, या ठिकाणी एक प्रश्न आलेला का बाबा माझे डीबीटी ऍक्टिव्ह आहे जर समजा तुम्हाला आतापर्यंत कोणतेच पैसे आलेले नाहीत, आता ज्या दिवसापासून डीबीटी झाली आणि त्या डीबीटी पासून तुम्हाला एक रुपया सुद्धा आला नाही, तर एक लक्षात ठेवा तुमच्या योजनेमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल. तर योजनेमध्ये प्रॉब्लेम म्हणजे काय, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला स्टेटस चेक करायचं आहे. एक लक्षात ठेवा, दर तीन महिन्यामध्ये sanjay gandhi niradhar अनुदान योजनेचा जो अहवाल असतो हा लिप-, अ, संबंधित विभागाला पाठवावा लागतो. जी समिती स्थापन केलेली आहे तहसील कार्यालयामध्ये, त्या समितीच्या माध्यमातून हा अहवाल जातो पुढे. तुमचा अहवाल काही कारणास्तव गेला नसेल, तुमचे डॉक्युमेंट्स त्यावेळेस ज्यावेळेस अहवाल गेला त्यावेळेस जर डॉक्युमेंट दिले नसतील तर त्यावेळेस तुमचा प्रॉब्लेम झाला असेल. माझं स-, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही त्या ठिकाणी तुमचं स्टेटस ऍक्टिव्ह आहे की डिॲक्टिव्ह आहे हे चेक करायचंय. चला पुढचा प्रश्न, सर ऑनलाईन कागदपत्र दिया है तरी ओ टी पी नाही, अ, नईन वाला. ठीक आहे, ऑनलाईन कागदपत्र दिया है, ऑनलाईन कागदपत्र समजा तुम्ही नवीन फॉर्म भरला असेल, ऑनलाईन कागदपत्र दिलं असेल तर तुम्हाला तीन महिन्यामध्ये त्या ठिकाणी एक समिती स्थापन होते आणि त्या समितीच्या माध्यमातून तुमचा फॉर्म अप्रूव्हल होतो आणि अप्रूव्हल झाल्यानंतर तुम्हाला पैसे येतात. जर समजा तुमचा अप्रूव्हल झाला जर नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. सर मला नोव्हेंबर महिन्यापासून पैसे आले नाहीत, काय करावं लागेल? तुम्हाला जर नोव्हेंबरपासून जर पैसेच एक सुद्धा हप्ता आला नसेल तर तुम्हाला सेम तहसील कार्यालयामध्ये जायचंय आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं स्टेटस ऍक्टिव्ह करायचंय. आता मी पुन्हा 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 तुम्हाला तेच सांगतोय. बऱ्यापैकी लोकांचं असं म्हणणं आहे की सर आम्हाला पैसे आलेले नाही, पैसे आलेले नाहीत. एक लक्षात ठेवा, तुम्हाला जर पैसे आलेले नाही तर तुमचं स्टेटस चेक करायचंय. या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने कोणता स्टेटस चेक करायचा ऑप्शन नाहीये, लक्षात ठेवा. त्यामुळे तहसील कार्यालयामध्ये जाऊनच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं, अ, जो स्टेटस आहे हा चेक करायचा आहे. आणि जर समजा त्या ठिकाणी तुम्हाला चुकीच्या पद्धतीने वागणूक देत असतील तर तुम्हाला काय करायचंय, अभिप्राय नोंदवायचा आहे. अभिप्राय कसा नोंदवायचा हे सुद्धा मी सांगितलंय. ते जर शक्य नसेल तर सरळ सीएससी सेंटर किंवा माही सेवा केंद्रामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी नवीन ऍप्लिकेशन करायचं आहे. नवीन ऍप्लिकेशन केल्यानंतर तो प्रकरण तिथे जातो. प्रकरण तिथे गेल्यानंतर त्याच्यावरती कारवाई सुरू होते. जर समजा तुम-, तुम्ही ऍक्टिव्ह असाल तर ऑटोमॅटिक तुम्हाला, अ, तिथे पुढे प्रोसेस केली जाते आणि डिॲक्टिव्ह असाल तर तुमचा नवीन फॉर्म ऍक्सेप्ट करून पुढे घेतला जातो. पुढे एक प्रश्न आहे, अ, माझ-, यामध्ये काही करावे लागेल, माझी, अ, माहिती द्या सर, मी वेळ्या, अ, डोळ्यांनी खूप अपंग आहे, म, चष्माचा नंबर, डोळ्यांना ऑपरेशन वगैरे होत संदर्भात थोडी माहिती द्या. ओके, अ, तुम्ही आजारी असाल तर तुम्हाला तुमच्या, अ, जवळचे कोणी नातेवाईक असेल तर त्यांच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागणार आहेत. तुम्हाला कोणत्याही पद्धतीने तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्यांची जी काम, अ, जी कारवाई आहे ती पूर्ण करावीच लागणार, त्याच्याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ पुढे कंटिन्यू मिळणार नाही. चला पुढचा प्रश्न. ओके, अ, मनीष मानकर सरांचा पुन्हा एक मेसेज आलाय की सर शंभर लाईव्ह झालेले आहेत. ओके, धन्यवाद सर, तुमचंच गायडन्स आणि तुमच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय अ, आणि, अ, खूप चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी मिळत आहेत. एकशे तीन एकशे पाच लोक या ठिकाणी लाईव्ह जॉईन झालेले आहेत.
पण एकशे तीन लोक आहेत, पण लाईक मात्र खूप कमी आहेत. सर्वांनी लाईक करा. सेशन जर तुम्हाला आवडत असेल, मी सांगितलं असेल माहिती जर तुम्हाला पटत असेल, तुमच्या उपयोगात असेल तर प्लीज प्लीज लाईव्ह करा, लाईक करा. एकशे सतरावरती आकडा गेलाय बघा, लाईव्ह लोक सगळे जमा होत आहेत. नक्कीच मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. एखादा प्रश्न जर समजा तुमचा राहिला तर पुन्हा विचारा, मी नक्की घेणार आहे. सर मला सुद्धा चार महिन्यापासून पैसे आलेले नाहीत, नाशिकहून बोलतोय. ठीक आहे, तुम्हाला सुद्धा पैसे आलेले नाही, चार महिने झालेत. जर चार महिने झाले असतील तर तुम्हाला पैसे आलेले नसतील. एप्रिल आणि मेचा हप्ता आलाय का नाही हे सुद्धा मला कमेंट्सच्या माध्यमातून सांगा, म्हणजे मला त्या पद्धतीने तुम्हाला गायडन्स करता येणार आहे. चला पटापट पटापट. लव you sir, आप बहुत अच्छे अ, मदत कर रहे हो, दे इन्फॉर्मेशन दे रहे हो. ओके ठीक आहे, धन्यवाद सर. माहिती देण्याचं काम करतोय, तुमच्या अडचणी मला सोडवायच्या आहेत आणि आपण लवकरच या संदर्भात मनीष मानकर सरांच्या मार्गदर्शनाखालून किंवा अनेक आपले लाभा जे लाभार्थी आहेत, पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून एक ग्रुप, एक संघटना तयार करण्याचा विचार करतोय. त्या संदर्भात लाईव्ह सेशन सर्वांच्या सहमतीने आणि हे जे दिग्गज लोक आहेत महाराष्ट्रामध्ये जे या योजनेसाठी काम करतात किंवा विविध योजनांसाठी काम करतात त्यांना सर्वांना एकत्र आणून आपण ते नक्की करणार आहोत. आजचा विषय आपण तुमचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा आहे. सर तुमचा मोबाईल नंबर पाहिजे. ओके, तुम माझा नंबर जर तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्या व्हॉट्सअपच्या लिंकवरती तुम्हाला जॉईन व्हायचं आहे आणि तिथे माझा नंबर तुम्हाला मिळणार आहे. हयातीचा दाखला मागच्या वर्षी दिला होता, आता पुन्हा द्यावा लागेल का? नक्कीच हयातीचा दाखला हा तुम्हाला दरवर्षी द्यायचा आहे, लक्षात ठेवा. आणि हा दाखला देत असताना तुम्हाला एप्रिल महिन्यापासून तर तीस एक एप्रिल ते तीस जून पर्यंत तुम्हाला हा हयातीचा दाखला द्यायचा आहे, लक्षात ठेवा. खूप छान माहिती देता सर, धन्यवाद. नक्कीच. पुढचा प्रश्न, सर मला पाच लाख कर्ज कर्ज दूध व्यवसायासाठी हवा आहे. ठीक आहे, तुम्हाला व्यावसायिक कर्ज हवा आहे, ठीक आहे, नक्की त्यावरती मी माहिती देणार आहे, पण त्याला खूप जास्त वेळ लागणार आहे, तर सविस्तर त्याविषयी मी व्हिडिओ बनवेल. सर मला सर्व पैसे भेटले. ओम जाधव म्हणून आहेत, ते बोलतात की आम्हाला सर्व पैसे भेटले, धन्यवाद. तुम्हाला खूप खूप आभार, तुमचे सर्व पैसे मिळाले. तुमच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी एक मेसेज जातोय की लाभार्थ्यांना सर्व पैसे मिळत आहेत. तुम्ही आमच्यासाठी दैवत आहेत, खूप छान माहिती देता. दैवत वगैरे नाही असं काही म्हणू नका, फक्त मी एक प्रयत्न करतोय, कारण मी त्या माणसांना भेटलेला आहे, माझ्या निराधार बांधवांपर्यंत मी पोहोचलेला आहे, त्यांच्या अडचणी मला माहीत आहेत, म्हणून काहीतरी करण्याच्या उद्देशाने आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि मुळात तुमचा सहकार्य खूप चांगल्या पद्धतीने मला मिळतोय, त्यामुळे मी हे करू शकतोय. सर एप्रिल आणि मेचे पैसे आले आहेत. ओके, एप्रिल आणि मेचे पैसे आले आहेत, राहिलेले पैसे सुद्धा येतील. सरकारकडे त्या संदर्भात सध्या तरी पैसे नाही आहेत, ते पैसे आल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये वर्ग शंभर टक्के होतील. खूप छान माहिती देतात, धन्यवाद. ओ टी पी दिल्यानंतर किती दिवसात पैसे येतात लक्षात ठेवा. तुम्ही ओ टी पी व्हेरिफिकेशन केल्यानंतर जर समजा लगेचच पुढच्या टप्प्यातला जर पैसे येणं असेल, आता समजा मेचे पैसे जमा झाले, जुलै जूनचे पैसे येणार आहेत, जर समजा तुम्ही आत्ता ओ टी पी जर व्हेरीफाय जर केलं तर तुमचं पुढचं पैसे शंभर टक्के येतील, लक्षात ठेवा. काही काळजी करू नका, पुढचे पैसे तुमचे येतील.
मी विधवा मंगल वेळाकर, मी राहणारी कोणत्या, ओके, अनुदान योजना पैसे पाच महिन्यापासून आलेले नाहीत. ओके, पाच महिन्यापासून तुम्हाला पैसे आलेले नाहीत. तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी तुमचं स्टेटस चेक करायचंय, बस लक्षात ठेवा. या आतापर्यंत जेवढी ही माहिती मी सांगतोय ना त्या माहितीच्या आधारे मला बऱ्यापैकी असे प्रश्न आले की सर मला पैसे येत नाहीत. काही लोकांचे पैसे दोन महिन्याचे आलेले आहेत, काहींना आलेलेच नाही. तर आलेलं नाही ना त्यांनी काय करायचं, सरळ तहसील कार्यालयामध्ये जायचं आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं स्टेटस ऍक्टिव्ह करून घ्यायचं आहे किंवा स्टेटस बघायचं आहे. Very trustful information. Okay, सरांचा पुन्हा मेसेज आलाय, ट्रस्टफुल इन्फॉर्मेशन देतोय, धन्यवाद सर. ओके सर, माझा निराधार खाता एका तालुक्यात दुसऱ्या खात्यातून ट्रान्सफर करायचे आहे. पहिले खाते वडिलांच्या नावाने होते, आता मिस्टरांच्या नावाने आहे, काय करावं लागेल? ओके, तुम्हाला या ठिकाणी आधार कार्ड, गॅझेट, तुमचं रेशन कार्ड आणि बँकेचं पासबुक हे सर्व घेऊन तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जावं लागणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला रीतसर अर्ज करावा लागणार आहे का माझं या पद्धतीने अगोदर लग्नाच्या अगोदर असं असं नाव होतं आणि यानंतर असं नाव झालेलं आहे, तर माझं ते नाव चेंज करण्यात यावं. या संदर्भात एक टिप्पणी तयार केली जाते, तहसील कार्यालयामध्ये एक टिप्पणी तयार केली जाते, एक प्रपोजल एक तयार केला जातो आणि तो संबंधित विभागाला पाठवला जातो, डीबीटी सिस्टमला पाठवला जातो आणि त्यानंतर तुमचे पैसे त्या पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. स्टेटस तहसील जाऊन चेक कसे करायचे, खूप गर्दी असते. एक लक्षात ठेवा, गर्दी जरी असली तरी सुद्धा sanjay gandhi niradhar अनुदान योजनेसाठी सेपरेट टेबल असतो, तर त्या टेबलसाठी वेगळी लोक नेमलेली असतात, त्यांना तुम्ही डायरेक्ट भेटायचं आहे किंवा तुम्हाला तेवढा अधिकार दिलाय, तुम्ही डायरेक्ट नाईब तहसीलदारला भेटू, तहसीलदार डायरेक्ट तुम्हाला मिळणार नाही, पण तुम्ही नाईब तहसीलदारांना भेटू शकता आणि त्यांना सांगायचं की बाबा मी निराधार आहे, मी अपंग आहे, मला या ही ही अडचण आहे, त्या ठिकाणी तुम्हाला मार्ग नक्की मिळेल. सर माझं निराधार खातं एका तालुक्यातून झालं, तो हा प्रश्न झालेला आहे. ओके ओके, आणखी काही प्रश्न आहेत का? पंधरा मिनिटं झालेले आहेत, पटापट पटापट प्रश्न विचारून घ्या. बऱ्यापैकी लोकांचे तेच प्रश्न आहेत की पैसे येत नाहीत, काय येत नाहीत हे तुम्हाला सांगितलं. सर मला विधवा पेन्शनचा फॉर्म भरावा लागेल का? परत फॉर्म भरायची गरज नाहीये, जर तुम्ही भरला असेल तर काय अडचण नाही, पैसे येत नसेल तर फक्त स्टेटस चेक करून घ्यायचंय. ओके, तहसील जाऊन चेक करायला खूप गर्दी असते. ओके, माझ्यापासून ओके, आपका नंबर चाहिए. ओके, माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ग्रुपला जॉईन व्हा, त्या ठिकाणी माझा मोबाईल नंबर आहे. तीस मिनिटाचं लाईव्ह घ्या sir please. Okay okay, Manish Mankar सरांनी पुन्हा सांगितले तीस मिनिटाचा लाईव्ह घ्या, ठीक आहे, कारण बऱ्यापैकी लोकांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न राहतील. फाईल मंजूर झाल्यावर किती दिवसात पैसे येतात? ठीक आहे, समजा तुम्ही एखादा फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तिथे तुमच्या टपालामध्ये फॉर्म टाकायचा असतो, एक महिन्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा बोलवलं जातं, एक समिती स्थापन केलेली असते, त्या समितीच्या समोर तुम्हाला जावं लागतं. कदाचित तुम्हाला नंतर सुद्धा मेसेज येतो की बाबा तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, तुम्ही या किंवा कदाचित कधी कधी त्या समितीच्या समोर तुम्हाला उभं राहावं लागतं, बाबा ती व्यक्ती कोण आहे, त्या व्यक्तीचं व्हेरिफिकेशन होतं, नंतर तुमचं पैसे येण्यासंदर्भात प्रपोजल पुढे येतो. एक चार ते पाच महिन्यानंतर तुम्हाला पैसे मिळतात, एक लक्षात ठेवा. जर समजा नवीन फॉर्म भरला असेल तर चार ते पाच. सर आम्हाला सगळं अनुदान कधी मिळेल? ओके, अनुदान नक्कीच मिळणार आहे. या संदर्भात सर्वजण आपण एकत्र येणार आहोत, कारण जर एकत्र आलो नाही तर आपलं काहीच होणार नाही, लक्षात ठेवा. म्हणजे अनेक संघटना भरपूर काही गोष्टी आहेत, एकत्र येतात परंतु मध्येच कुठेतरी वेगळ्या दिशेने जातात. आपण मी ग्रुपवरती एक ग्रुपसुद्धा तयार केला आहे, व्हाट्सअप ग्रुप, आणि त्याच्या माध्यमातून आपण एक वेगळं काहीतरी उभं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. संघटना असेल, असोसिएशन असेल, ग्रुप असेल, जे काही असेल ते अजून का कोणत्याही प्रकारचं डिक्लेरेशन मी करणार नाहीये, कारण काही लोकांचं भेटणं सुरू आहे, काही लोकांकडून माहिती घेणं आहे. कारण sanjay gandhi niradhar अनुदान योजनेसाठी मला नक्की मदत करायची आहे तुमची, आणि त्यासाठी एक वेगळं संघटना टाईप, ग्रुप टाईप असल्याशिवाय न्याय मिळणारच नाही, हे सर्वांना माहीत आहे. ओके, धन्यवाद, धन्यवाद सर. सर मी सुद्धा लग्नानंतरचे नवऱ्यानं नाव चेंज केलेलं. ओके, तुमचा सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे, तुम्हाला गॅझेट बनवावं लागणार, लक्षात ठेवा. तुम्हाला गॅझेट बनवून संबंधित तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला सादर करायचं आहे. मी तहसीलमध्ये जाऊन आलो मागील जानेवारी महिन्यापासून, रजिस्ट्रेशन पण दाखवत नव्हतं, पण त्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन केलं तर माझे जानेवारीचे पैसे भेटले. बघा या ठिकाणी त्या दादाने मेसेज केलेला आहे की सर मी मला पैसे येत नव्हते, मी काय केलं तहसील कार्यालयामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी माझं स्टेटस सुद्धा त्यांना दिसत नव्हतं, तर मग मी काय केलं नवीन फॉर्म भरला आणि नवीन फॉर्म भरल्यानंतर पुन्हा माझे पैसे चालू झाले. बघा, म्हणून मी तुम्हाला तेच सांगतोय, काय करायचंय, तुम्हाला जर पैसे आलेले नाही तर तुम्ही काय करायचं, सगळ्यांनी तहसील कार्यालयामध्ये जायचंय. तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर तुमचं स्टेटस चेक करायला लावायचंय. स्टेटस चेक केल्यानंतर जर नसेल तर नवीन फॉर्म भरायचा आहे. सर माझ्या आजीचे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन करून सुद्धा पैसे आलेले नाहीत. सप्टेंबर सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर पैसे यायला पाहिजे होते, का आलेले नाहीये? स्टेटस चेक केल्याशिवाय काहीच सांगता येणार नाहीये, तुम्ही स्टेटस चेक करून घ्यायचंय. बालविकासचे पैसे आले नाही, महिला व बालविका बालविकासचे पैसे आलेले नाहीत. ओके, या संदर्भात मी माहिती घेतो आणि तुम्हाला नक्की देतोय. मला पर्सनल तुम्ही हाय करायचं आहे आणि तो विषय मला समजून सांगायचा, मी त्यावरती माहिती घेऊन तुम्हाला नक्की उत्तर देतो. ओके, पोस्टमध्ये खाते आहे, खातं ॲक्टिव्ह आहे, पैसे आले नाही. ओके, पैसे आलेले नाहीत, पोस्टामध्ये खातं आहे, पैसे आलेले नाहीत. पैसे आलेले नाहीत तर कोणत्या महिन्याचे पैसे आलेले नाहीत ते मला सविस्तर सांगा, म्हणजे त्यावरती मला व्यवस्थित उत्तर देता येईल. सर माझं जानेवारीपासून पैसे आले नाही, संजय गांधी बँक लिंक वगैरे तहसील करा, केवायसी वगैरे सगळं आहे. ओके, जानेवारीपासून पैसे आलेले नाहीत. तुम्हाला जर पैसे आलेले नाहीत तर तुम्ही ओटीपी, केवायसी ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जर केल्या असतील, लक्षात ठेवा, तर तुम्हाला hayaticha_dakhala सादर करून त्या ठिकाणी तुमचं प्रपोजल असं गेलं पाहिजे की ही व्यक्ती जिवंत आहे. काही ठिकाणी असा अनुभव आलेला आहे की तुमची केवायसी झालेली आहे. केवायसी म्हणजे काय, तर डॉक्युमेंट्स तुम्ही डॉक्युमेंट्स दिल्यानंतर लक्षात ठेवा, केवायसी झाले म्हणजे काय, तुम्ही डॉक्युमेंट डायरेक्ट तहसील कार्यालयामध्ये देता आणि त्या तहसील कार्यालयातील अधिकारी काय सांगतात, तुमची केवायसी झाली तुम्ही जा. खऱ्या अर्थाने केवायसी होत नाही, लक्षात ठेवा, त्या ठिकाणी केवायसी होत नाही. तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं स्टेटस चेक करायचं आहे, ऍक्टिव्ह वगैरे, तरच तुम्हाला केवायसी झाले का, ओटीपी व्हेरिफिकेशन झालं यासारखी कन्फर्मेशन मिळणार आहे. डॉक्युमेंट देऊन तुमचं सगळ्याच गोष्टी होणार नाही, त्याचा पाठपुरावा करणं खूप गरजेचं आहे. मोबाईल नंबर पाठवा, ठीक आहे, नक्कीच मोबाईल नंबर पाठवेल. हो रिपोर्ट भाऊसाहेब, मी नवीन फॉर्म भरून आले आहे, जिल्हा परिषदमध्ये सगळे कागदपत्र सादर केलेले आहेत. ओके, मीटिंग झाली नाही म्हणतात तहसील अधिकारी. हो ठीक आहे, तहसीलमध्ये मीटिंग ही प्रत्येक दोन महिन्यांनी मीटिंग होते, लक्षात ठेवा, तीन महिन्यांनी नाही, दोन महिन्यांनी मीटिंग होते. तीन महिन्यानंतर तुमचं प्रपोजल किंवा तुमचा अहवाल पुढे सादर केला जातो. लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद झाले चार महिने, माफ करा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात मी सध्या काहीच बोलू शकत नाही, कारण हा सेशन फक्त माझ्या निराधार बांधवांसाठी आहे आणि त्यांचे प्रश्न मी या ठिकाणी घेणार. सर मी तहसीलमध्ये डॉक्युमेंट दिले तरी पण मला पाच महिने झाले पैसे आले नाही, विचारलं तर लोक म्हणतात की दुसरा अकाउंट काढा, काय करू? ओके, जर समजा ते असे म्हणत असेल का दुसरा अकाउंट काढा, तर तुम्हाला एकच पर्याय मी सांगू शकतो, तुम्ही पोस्टामध्ये अकाउंट खोला. पोस्टामधला अकाउंटची केवायसी हा पोस्टातला अकाउंट खोलतानाच होते, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही अकाउंट खोलून घ्यायचंय. अकाउंट खोलण्याची गरज नाहीये, पण एक लक्षात ठेवा, कधी कधी का तहसील कार्यालयातून एखादा अधिकारी सांगत असेल तर कधी कधी त्यांचं ऐकायचं आणि तो अकाउंट खोलून घ्या. अकाउंट खोलायला फक्त शंभर रुपये लागतात अकाउंट खोलायला पोस्टामध्ये, तो अकाउंट खोलून घ्या. जानेवारीपासून पैसे आले नाही निराधार, ओके, जानेवारीपासून पैसे आलेले नाहीयेत. ऑक्टोबर नोव्हेंबरचे जर पैसे आले असतील तर ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे हे डीबीटीच्या माध्यमातून आलेले आहेत. जर समजा तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आले तर तुमची डीबीटी ऍक्टिव्ह आहे. त्यामुळे जानेवारी फेब्रुवारीचे पैसे का आलेले नाहीत तर तुमचा हयातीचा दाखला आणि ओटीपी व्हेरिफिकेशन या दोन कारणामुळे तुम्हाला पैसे आलेले नाहीत, तर त्या तुम्ही करून घ्या. त्यानंतर पुढचा माझा ओटीपी व्हेरीफाय झाला आहे, हयाती दाखला आधार अपडेट केला आहे तरी पैसे आले नाहीत. तुम्हाला कोणत्या महिन्याचे पैसे आलेले नाहीत हे मला सांगा प्लीज, म्हणजे मला त्या पद्धतीने उत्तर देता येईल प्लीज. सर सत्तावीस एज आहे, बँकमध्ये हयातीचा दाखला द्यावा लागेल का? संजय गांधी निराधार, ओके, द्यावा लागेल, बँकेमध्ये सुद्धा द्यावा लागणार आहे, बँकेमध्ये द्या, तहसील कार्यालयामध्ये सुद्धा द्या. हयातीचा दाखला हा पेन्शनधारकांसाठी आहे आणि आपल्याला जे योजनेचे पैसे मिळतात हे पेन्शन स्वरूपातच मिळतात, त्यामुळे आपल्याला हयातीचा दाखला त्या ठिकाणी द्यावा लागतो. बँकेमध्ये सुद्धा द्या, कदाचित बँकेमध्ये घेणार नाही कारण तुमची केवायसी वगैरे क्लिअर असेल किंवा तुमचे ट्रान्झॅक्शन जर असेल तर तुमचं त्या ठिकाणी हयातीचा दाखला घेणार नाही, पण तुम्ही घेऊन जायचंय. काही बँका घेतात, काही बँका मध्यवर्तीच्या बँका असतात, त्या मध्यवर्ती बँका हयातीचा दाखला घेतात, नॅशनल बँका घेत नाहीत. या ठिकाणी एक मी थोडंसं एक क्लिअर सांगतोय, की ज्या ज्या लोकांचं पैसे येत नाहीत, बघा डीबीटी ऍक्टिव्ह आहे, सगळं सगळं आहे, ज्या लोकांचे पैसे येत नाहीत त्या लोकांनी काय करायचं माहिती आहे का, बँकेत जाऊन ना तुमचं जे बँक अकाउंट आहे ना ते बँक अकाउंटचं ट्रान्झॅक्शन चेक करायचंय किंवा तुमचं ट्रान्झॅक्शन एकही जर झालं नसेल तर ट्रान्झॅक्शन करायचंय. एक लक्षात ठेवा, दोन वर्ष जर समजा तुमच्या त्या अकाउंटला एकही ऍक्टिव्हिटी झाली नाही, ट्रान्झॅक्शन जर झालं नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला तो अकाउंट बंद केला जातो आणि त्या अकाउंट बंदचा रिपोर्ट संबंधित तहसील कार्यालयामध्ये विभागाला जातो आणि त्या ठिकाणी तुमचे पैसे येऊन सुद्धा तुमच्या अकाउंटला पडत नाही. त्यामुळे जर समजा तुमचं पैसे येत नसतील, दोन तीन वर्षा दोन वर्षापासून जर येत नसतील किंवा तुमच्या अकाउंटला सहा महिन्याचे ट्रान्झॅक्शन जरी दिसत नसेल तरी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन करायचे, लक्षात ठेवा. थोडेफार पैसे टाकायचे काढायचे, थोडेफार पैसे टाकायचे काढायचे, तुमचं अकाउंट ऍक्टिव्ह ठेवायचे. लक्षात ठेवा, अकाउंट जर ऍक्टिव्ह ठेवला तरच तुम्हाला या योजनेचे पैसे नियमित मिळतील. एप्रिल मेचे आले, ओके, एप्रिल मेचे आले, जानेवारी फेब्रुवारी महिन्याचे पैसे नक्कीच येतील. hayaticha_dakhala बँकमध्ये न जमा करता तो तहसील कार्यालयामध्ये जमा करतात. ओके, एक लक्षात ठेवा, बँकेमध्ये सुद्धा जमा करा, बँकेत जमा करा, तहसील कार्यालयामध्ये जमा करा, दोन्ही ठिकाणी मॅन्डेटरी आहे. ओके, फोन पे ट्रान्झॅक्शन होत राहतं सर. ओके, फोन पे नाही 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 माझं म्हणणं काय आहे, ज्या लोकांना काहीच पैसे येत नाहीत त्यांनी मात्र तुमच्या बँकेमध्ये जाऊन काहीतरी ऍक्टिव्हिटी करायची आहे, ट्रान्झॅक्शन करायचं, असं माझं मत आहे. ज्यांचं गुगल पे फोन पे चालू आहे तर त्यांना काय अडचण नाहीये. आपको मेसेज भेजा हूँ, प्लीज उसका कुछ सोल्युशन देव. ठीक आहे, ओके, तुम्ही मला पर्सनलला मेसेज केलेला आहे तर त्याचं उत्तर मिळेल. ठीक आहे, हा सेशन संपल्यानंतर मी नक्कीच त्या ठिकाणी ते तुमचा काय प्रश्न आहे तो वाचून नक्कीच तुम्हाला उत्तर देणार आहे. सर, मी आणि माझी पत्नी आम्ही दोघेही अपंग आहोत, येताना माझ्या पत्नीचे पैसे येत नाही, डीबीटी झाल्यापासून आले नाही. ओके, तुम्ही दोघे पण अपंग आहात तर तुम्हाला डीबीटी झाल्यापासून एक रुपया सुद्धा आलेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, तुम्हाला तुम्ही मला पर्सनली थोडासा मेसेज करा, मी तुमच्याशी फोनवर व्यवस्थित बोलेल, कारण तुम्ही दोघेही अपंग आहात आणि तुम्हाला हे पैसे मिळणं खूप गरजेचं आहे. मला पर्सनली फोन करा, मी बोलतो तुमच्याशी नक्की. माझा पतीच्या श्रावणबाल योजनेचे प्रकरण मंजूर झाले आहे, तीस बारा चोवीस नोव्हेंबरचे मिळाले, नोव्हेंबरचे पैसेपर्यंत सगळे मिळाले, परंतु जुलै आणि ऑक्टोबरचे पैसे मिळाले नाहीत. ओके, आता या ताईंना बाकीचे पैसे सगळे मिळाले, ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आलेले नाहीत, बाकीचे पुढचे सुद्धा पैसे आले, जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मेचे सगळे सुद्धा पैसे, फक्त दोन महिन्याचे पैसे आलेले नाहीत. तर त्या दोन महिन्याचे पैसे का आलेले नाहीत, कारण तुमचं त्यावेळेस डीबीटी ऍक्टिव्ह नसेल. दोन महिने ऑक्टोबरला तुमची डीबीटी ऍक्टिव्ह करायला सांगितली होती आणि त्या दोन महिन्यामध्ये तुमची ऍक्टिव्हिटी डीबीटी ऍक्टिव्ह नसेल, त्यामुळे तुमचे पैसे त्या ठिकाणी थांबवले गेले असतील.
तुमचे पैसे पुढचे आलेले आहेत. डीबीटी ॲक्टिव्ह झाल्यानंतर जुने पैसे येतात, पण तुमचे का पैसे आले नाहीत हे तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊनच विचारावं लागणार. त्या ठिकाणी स्टेटस दिसतो तुमचं, स्टेटस म्हणजे तुमचे हे जे पैसे येत नाहीत किंवा आलेले आहेत ते कशा पद्धतीने आलेले आहेत, कशा पद्धतीने थांबलेले आहेत, हे सगळं तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. कमेंटचा आन्सर नाही, मी डिलीट केली. ओके, कमेंट, ओके, ती कमेंट्स पुढे गेली असेल त्याच्यामुळे उत्तर दिलं नाही. आता पगार कधी पडणार आहे सर? ओके, आत्ताचा पुढचा हप्ता हा जुलैमध्ये पडणार आहे. एक ते पाच त्या तारखेत हा जुलैमध्ये पैसे पडण्याची शक्यता आहे आणि त्या संदर्भात संबंधित विभागाचं कामसुद्धा सुरू आहे. त्यामुळे नवीन अपडेट तारीख डिक्लेअर झाली की मी व्हिडिओ नक्की बनवेल. ओके सर, माझ्या भावाचे दोन महिने झाले पैसे आले नाहीत, पगार सुरू करून पहिले दोन महिन्याचे पडले पण आता आलेले नाहीत. ओके, तुमची योजना सुरू झाल्यानंतर दोन महिन्याचे पैसे आलेले आहेत, बाकीचे पैसे आलेले नाहीत. ओके, का आलेले नाहीत तर एक लक्षात ठेवा, दोन महिन्याचे कोणत्या महिन्याचे पैसे आलेले नाहीत हे मला सांगा, मग त्यानुसार मी उत्तर देतो. सर, मागील दोन महिन्याचे पैसे जमा झाले आहेत तहसील कार्यालयात सांगितलं डीबीटी मार्फत, पण बँकमध्ये अजून जमा झालेले नाही. ओके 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 बँकेचे केवायसी केलेलं आहे, दहा वर्ष पूर्ण झाले. दहा वर्षापूर्वी केवायसी केले, परत केवायसी करून घ्या तरच तुम्हाला पैसे येतील, अन्यथा पैसे येणार नाही. ओके, मनीष मानेकर सरांचा मेसेज आलेला आहे की तीस पस्तीस मिनिटं झालेले आहेत, तुम्ही लाईव्ह सेशन बंद करा. ओके, ठीक आहे. या ठिकाणी लाईव्ह सेशन येण्याचा पहिलाच प्रयत्न मी केला. मनीष मानकर सरांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या बांधवांना त्यांचे प्रश्न लाईव्ह घेण्याच्या प्रयत्नाने ही लाईव्ह सेशन आपण या ठिकाणी घेतला. काही प्रश्न बाकी असतील तर नक्कीच आपण पुन्हा एकदा लाईव्ह सेशन घेऊया आणि त्या ठिकाणी तुमचे प्रश्नाचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. ओके, आता या ठिकाणी आपण थांबूया. ओके, लाडकी बहीण योजनेवरती व्हिडिओ बनवा. ओके, नक्की बनवू बनवू नक्की बनवू. पहिले प्राधान्य माझं संजय गांधी निराधार बांधवांना, बाकीचं नंतर. ओके, ठीक आहे. सर्वजणांना खूप खूप धन्यवाद. असंच लाईव्ह या तुमचे जे प्रश्न असतील ते प्रश्न घेऊन नक्कीच आपण त्यावरती चर्चा करू, सोडवण्याचा प्रयत्न करूया. पुढील आपण काही अधिकाऱ्यांना सुद्धा आपण या लाईव्ह सेशनला आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न लाईव्ह त्या अधिकाऱ्यांना विचारायचं आहे, तुमचं उत्तर माझ्याबरोबर ते सुद्धा देतील, ते प्रयत्न असणार आहे. चला, पटा पटापट सर्वांनी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण आता लाईव्ह सेशन बंद करतोय. ओके, बाय. चला.